अंधारच होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं. अंधारच होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधान दिलं, तुम्हीच देशाला संविधान दिलं. मित्रांनो, ज्या बाबासाहेबांना या देशात शिकण्यासाठी पुस्तक दिले जात नव्हते त्याच बाबासाहेबांनी एक असे पुस्तक लिहिले की त्याच पुस्तकावर आज आपला भारत देश चालतो, ते म्हणजे भारतीय संविधान. मित्रांनो, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास हा दिवस म्हणजे भारतीय इतिहासातील सोनेरी दिवस, कारण याच दिवशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस रात्रीचा दिवस करून लिहिलेली भारतीय राज्यघटना त्यांनी देशाच्या स्वाधीन केली. मित्रांनो, भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाचे स्मरण करण्यासाठी आणि संविधानाबाबत जनजागृती करण्यासाठी सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संपूर्ण देशभरात संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय संविधानाचे जनक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मनोभावे प्रणाम करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय भीम, जय संविधान.